नमस्कार उज्ज्वला ताई. डिअर ताई, मी एक नंबर आली आहे. हो, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये उज्ज्वला ताई. स्वयंपाक वगैरे झाला का? आणि आवाज येत आहे का उज्ज्वला ताई माझा? आवाज येत आहे का उज्ज्वला ताई माझा? लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. लाईक करूनच आली बरं का ताई. धन्यवाद धन्यवाद उज्ज्वला ताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. स्वयंपाक वगैरे झाला का उज्ज्वला ताई? आणि मीराताई आलेले आहे, स्वागत आहे मीराताई तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. रेणुका माता की जय. <laughs> वैशालीताई नमस् नमस्कार वैशालीताई. तर रेणुका माता की जय. मीराताई स्वयंपाक वगैरे झाला का? नमस्कार तुम्हाला पण. उज्ज्वलाताई म्हणतात हो ताई, आवाज खूप क्लिअर येतोय आज. <laughs> हो का? आज आवाज क्लिअर येतो का? बरं उज्ज्वलाताई नजर बिजर नका लावू, नाही तर अजून लाईव्ह तशीच होऊन जाईल, काही खरं नाही आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहेच चालू. आणि मीराताई म्हणतात दोन नंबर लाईक डन. धन्यवाद मीराताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आता तो वर खाली नाही होऊन राहिलेला आहे कमेंट. हे भगवान, आता हे चालू आहे तर हे चालू झालं आहे का? कमेंट वरती नाही जात आहे. हो का? उशिराने येतात का कमेंट? अजून असेलच मग चालू. हे मी तर आता वायफाय बंद करून टाकलेला आहे, कारण की वायफायने नेटवर्क नाही आहे ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होऊन राहिला. स्वयंपाक नाही झाला अजून, तुमचा झाला का ताई स्वयंपाक करून? नाही नाही उज्ज्वला ताई, माझा पण स्वयंपाक स्वयंपाक करून नाही. आणि मीराताई म्हणतात वैशाली ताई आजचा व्हिडिओ बघा. हो हो मीराताई, नक्की बघते.
आणि उज्ज्वलाताई हसत आहे. आणि सचिन दादा आलेले आहे. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जय भवानी जय शिवाजी म्हणतात. तर नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. तर कमेंट लेट येत आहे बहुतेक मला, कुठे गेल्या की काय. आणि उज्ज्वलाताई म्हणतात नजर लागली वाटतं ताई. हो ना उज्ज्वलाताई, तीन दिवस झाले ना हाच प्रॉब्लेम होऊन राहिलेला आहे. अरे देवा, मोबाईलचा खूपच हे होऊन राहिला, आता काय करावं. कमेंटच नाही दिसून राहिला मला पुन्हा. हे भगवान, हे पांडुरंगा, मदत कर मेरी. आणि मीराताई म्हणतात जय भवानी जय शिवाजी दादा नमस्कार. आणि उज्ज्वलाताई हसत आहे. हसा हसा, आता काय करता, असे दिवस आले माझ्यावर. आणि सचिन दादा म्हणत आहे मीराताई सचिन सोनवणे लाईव्ह किती वाजता चालू होती? कोणाची सचिन दादा, कोणाची लाईव्ह किती वाजता चालू होती? माझी आताच झालेली आहे. कोणाची विचारत आहे सचिन दादा? आणि मीराताईच्या सपोर्टिव्ह कमेंट आहे. आणि मीराताई म्हणत आहे दादा मी लाईव्ह नाही घेत, माझे भजनाचे चॅनल आहे. तर मीराताई लाईव्ह घेत नाही, भजनाचे चॅनल आहे मीराताईचे. तर करा कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला लाईक करा. सचिन दादा म्हणतात सचिन सोनवणे आणि इथे सचिन भोसले लिहून आहे. सचिन दादा ठीक आहे ताई. सचिन दादा म्हणतात ठीक आहे ताई. चहा वगैरे झाला का सचिन दादा? आता नेटवर्क इश्यू आहे का बहुतेक, कमेंट लवकर येत नाही आहे का मला? बोला, कमेंट करा. कमेंट खाली नाही होत आहे आणि वरही नाही होत आहे, माहीत नाही काय झालेलं आहे. गेले का सर्व? पुन्हा तसंच होत आहे, कमेंट दिसतच नाही आहे.
मीराताई म्हणतात सचिन दादा बघा आज टाकले आहे मी तुम्हाला. ताई तुम्हाला कमेंट केल्यानंतर खूप उशिराने पडते, त्यामुळे होते तसं. हो का? आणि उषाताई आलेले आहे. उषाताई स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि स्वयंपाक वगैरे झाला का उषाताई? हाय ताई म्हणतात. नमस्कार उषाताई, तुमचा झाला का स्वयंपाक वगैरे? आता काय करू मलाच समजून नाही राहिला आता, काय दिमाग खराब होऊन राहिला माझा पण. थांबा एक मिनटं, मी करायला लागते मला आता.